Hello everyone, welcome back to our new video. तर बघा आता सव्वा तीन वाजलेले आहेत दुपारचे आणि आता माझं जेवण झालेलं आहे. आता आंघोळ वगैरे फ्रेश झालेले, केस धुतलेत आज मी. तर पाणी नव्हतं आमच्याकडे, त्यामुळे आज खूप सगळा लेट झालेला आहे, सगळ्या कामाचा गोंधळ उडालेला आहे. नंतर वेदांत स्कूलमधून आला, त्याला शाळेतून घेऊन आल्याच्या नंतर पाणी आलं होतं. मग तेव्हा पुन्हा मी सगळं काम आवरलं आणि नंतर बाथरूम वगैरे क्लीन करायचं होतं, सो ते सुद्धा मी क्लीन करून घेतलेलं आहे. आणि जस्ट आता सगळं आवरून रिलॅक्स झालेलं आहे. तर थोडे केस मोकळे ठेवलेले आहेत, म्हटलं तोपर्यंत जरा जरा वाळतील, कारण ओले ओले पण आता अगोदरच बाहेर पाऊस चालू आहे. तर मस्त हवा सुटली आहे, मस्त पाऊस सुद्धा चालू आहे, आभाळ आलंय खूपच. आणि तर बघा भांडे किती धुतले तरी मग अशीच एवढे मोठे एवढं बास्केट भरून मी भांडे धुतले होते, अजून पडलेतच. सो आता त्याला नंतर बघते, आता अगोदर मला देवपूजा करायची आहे तर ते करून घेते आणि नंतर बाकीचं आवरते.
तर बघा फायनली मस्त पूजा झालेली आहे. वेदांची आंघोळ बाकी आहे अजून. बघा ह्याचं काय चालू आहे इकडे. वेदांत आंघोळ कधी करायची रे? पाणी गरम झाले ना तुझं? इरेजर बघ तुझं पडलंय. चल पटकन कपडे काढून घे, आंघोळ घालतो घालते तुला. चल चल बघ, नाही तर राहशील पारुसा. तर आता जरा फ्रेश वाटतंय बघा. ॲक्च्युली दुपारीच आमची सकाळ झाली म्हणायचं. आज पाण्याच्या नादामध्ये सगळा गोंधळच उडून गेलेला आहे. सकाळी काय नाही, मी फक्त स्वयंपाक म्हणजे डो डोसे बनवले होते आणि बटाट्याची भाजी एवढंच स्वयंपाकसुद्धा बनवलेला होता. कारण जास्त जर भांडे भरवले तर अजून मग पुन्हा नंतर भांडे धुवायला पाणी नाही, त्यामुळे शॉर्टकटमध्ये उरकलं होतं आज मी. तर आता फायनली सगळं आवरलेलं आहे. चला आता वेदांतला आंघोळ घालते. तर बघा मी कूलरच्या हव्यानं केस वाळ ड्राय करून घेतलेले आहेत, कारण माझ्याकडं सध्या तरी हेअर ड्रायर नाही आहे. त्यामुळे मग मी काय करते, कूलर लावते आणि कूलरच्या समोर असं थोडंसं बसायचं, केस जरा हातानं असं करत करत तर लगेच ड्राय होऊन जातात. सो मी असंच करत असते, मी हीच पद्धत वापरते आणि जोपर्यंत माझ्याकडे हेअर ड्रायर येणार नाही तोपर्यंत मी हेच फॉलो करणार आहे. तर बघू आता हेअर ड्रायर केव्हा घेणं होईल, केव्हा होईल की नाही माहिती नाही इन फ्युचर. सो जेव्हा घेईल तेव्हा तुमच्याबरोबर शेअर करेल नक्की. पण सध्या तरी हे घरच्या घरी आपलं ते हेअर ड्रायर आहे माझं, छान असं मस्तपैकी छान होतं त्याने सुद्धा. तर तुम्ही पण असं करता का नक्की सांगा मला कमेंट करून. ज्यांच्याकडे हेअर ड्रायर नाही ते असं यूज करतात काही मेथड, तर नक्की सांगा मला. तर बघा मी मगाशी पूर्ण पाणी आल्याच्या नंतर पूर्ण किचन वगैरे क्लीन करून घेतलेलं आहे, सिंक क्लीन करून घेतलेली आहे. आणि आता वाजलेले आहेत साडेपाच बरोबर बघा. आणि आता बनवायची आहे पाणीपुरी वेदांतला आणि मला. हो ना वेदांत, तुला आवडती का? हा, हे तर खूप एक्सायटेड आहे पाणीपुरीसाठी, जबरदस्त त्याला आवडते, मला आणि त्याला. आता दोन चार दिवसाखाली बाहेरची पाणीपुरी खाऊन आलाय हो ना, आता घरची सुद्धा खायची आहे. मी बाहेरची खात नाही, मला घरची आवडते, त्यामुळे आता माझ्यासाठी आणि वेदांतसाठी बरं बनवायची आहे.
मम्मी, मला बी घरची आवडते.
सो चला let start. तर बघा अगोदर सुरुवातीला पाणी बनवून घेतलेलं आहे मी. यामध्ये पुदिना, कोथिंबीर, चिंचाचं पाणी, साखर, थोडीशी गूळ पण टाकू शकतात आपण, पण मी साखर टाकलेली आहे. आणि असं छान मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आहे. हां, अद्रकचा तुकडा पण छोटासा टाकलेला आहे. आता काही मसाला ॲड करते, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, नंतर panipuri masala,
You like it panipuri?
Yes,
So many, but not outside. You don't like outside.
हां, नंतर Black salt आहे, ब्लॅक सॉल्ट पण टाकायचं आहे आपल्याला, याच्याशिवाय तर चवच नाही पाणीपुरीला.
तिखट पाणी खा खाणार आहेस ना तू? नंतर थोडीशी लाल चटणी पावडर टाकणार आहे.
थोडीच. ये ये
वेदांतला पण तिखटच बनवलेलं आहे पाणी, जास्त तिखट नाही, उगं नॉर्मल तिखट केलेलं आहे, कारण जास्त पण तिखट हा जास्त पण तिखट झालं की खाल्ल्या जात नाही, त्यामुळं थोडंच टाकलेलं आहे मी, जास्त नाही.
उगा मसाला ते.
आता आपलं साधं मीठ, आपलं व्हाईट सॉल्ट थोडंसं हिशोबाने टाकते, नंतर टेस्ट करून बघते.
मम्मी बटाट्यामध्ये तिखट. मम्मी बटाट्यामध्ये बी टाक चटणी.
हम्म
चटणी मम्मी चट चटणी नाही म्हणायचं, चटणी म्हणायचं.
हम्म बरं,
चटणी म्हणजे चट चटणी is wrong word.
हो का? तर पाणी तर रेडी आहे, आता टेस्ट करून बघायचं बाकी आहे. कॅमेरा थोडासा वरती झालाय. हा, आता ह्याच्यामध्ये आहेत उकडलेले बटाटे. ॲक्च्युली मी सकाळीच उकडलेले आहेत ही, कारण मला सकाळी डोस्याबरोबर खायला करायचे होते, त्यामुळे आता यामध्ये सुद्धा टाकते हेच मसाले पूर्ण, जेवढे पाण्यामध्ये आपण टाकले तेवढे.
पाणीपुरीचा मसाला टाक आणि ब्लॅक सॉल्ट.
Black salt.
आता बारा बारीक कांदा चिरायची,
हम्म
मिक्स कर,
नाही नाही थांबते, नको थांब, वेट,
हातानच करतेस.
हातानच करते म्हणजे छान मिक्स होतंय. आपलं नॉर्मल मीठ टाकायचं राहिलं की ह्याच्यात,
मग देऊ का?
इकडंच आहे काय. थांब, अगोदर टेस्ट करते नंतर टाकते. कांद्याला मिक्स करायचंच आहे की अजून. लाल चटणी टाकायची राहिली आहे थोडीशी.
थोडीशी नाही, लय मोठे.
तिखट खाणार आहे जास्त?
हम्म
ठीक आहे. काळा मीठ टाकले तर काळ्या मिठाचा एवढा वास येत आहे छान मस्त.
काळे नाही, ब्लॅक म्हणायचं असतंय
Both are same, black and काळं. <laughs> चणे नाहीत माझ्याकडे आता, काळे चणे पाहिजे होते पण नाहीत माझ्याकडे सध्या तरी, त्यामुळे आता मी टाकणार नाही ते.
इंग्लिश मध्ये. आता चिरायची बारीक कांदा.
आता इथे बघा मी हात धुवायला गेलेले आहे, तोपर्यंत वेदांत माझ्याकडे बघत बघत बटाटे त्याला मसाला बनवलेला खायचा आहे, टेस्ट करायचा आहे. तर बघा हळूच हळूच कसा घेत आहे. ए कांदा कट करायचं सगळ्यात अवघड काम.
डोळ्यातून पाणी येत आहे.
मी नाही येऊ देणार.
क्योंकि तू चष्मा का चष्मा
चष्मा आ चष्म्यामुळं नाही. मैं नहीं आने दूंगी, कंट्रोल करूंगी.
मम्मी, त्याच्यासाठी मी पेपर घेतलाय.
हो का? एक मिनिट बघू दे.
हाताला पुसायला घेतला होता ना. जाऊ दे.
पाण्यामध्ये पण थोडासा कांदा टाकते, छान दिसायलाही छान दिसते, चवीलाही छान लागते.
आणि ह्याच्यात तिखट टाक, थांब मी देतो.
आह शेवटी सगळ्यात कांदा कट करून झाल्याच्या नंतर डोळ्याला पाणी येते.
खाली का तिखटच?
कांद्याशिवाय चव येत नाही कशालाच आणि कामही होत नाही.
मम्मी, कोण
थोडंच टाकू ना,
नाही.
जास्त तिखट खाणार आहेस का तू?
हम्म.
बास, खायचा नाहीस नंतर.
तू किती चांगलीस.
<laughs>
I like you queen. थोडीच घेतलीस तू तर.
कोथिंबीरच संपली रे वेदांत, पाणी करायला गेली ना. थोडंसं पाण्यात टाकते
आणि एवढंस बटाट्यामध्ये
आणि थोडीशी ह्याच्यामध्ये
आता मिक्स करावं लागल.
चणे असते तर छान झाला असता अजून.
I am ex
Excited.
excited to eat panipuri.
हां, तर बघा मस्त पाणी तयार आहे आणि बटाटा मसाला सुद्धा तयार आहे.
बटाटा.
ॲक्च्युली त्याच्यामध्ये चण्यांची कमतरता आहे आणि कोथिंबीर पण टाकायला भरपूर नव्हती, सो आहे तसं आता ॲडजस्ट केलेलं आहे आणि चवीला छान झाली आहे, जास्त तिखट नाही केलेली. आणि पुऱ्या आहेत ती रेडीमेड आणलेल्या आहेत मी तळलेल्या, बघा वरती दिसतात तिकडे रॅकवर मागे त्या आहेत, वर ठेवल्या होत्या कारण खाली वेदांसारखं घेतो आणि फुटतात पुऱ्या त्यामुळे. आणि वेदांच्या डोळ्यामध्ये गेला मसाला, हो ना, मला मदत करायला गेला आणि त्याच्या डोळ्यात पडला मसाला, म्हणजे सोनाच्या. तू कर, टेस्ट कर अगोदर, तू कशी झाली सांग मला. बघा वेदांचा मस्त स्टॉल तर लागलेला आहे पूर्ण सेटअप पाणीपुरीचा. बघू आता कशी त्याला आवडती की नाही. प्लेटमध्ये घे बाळा, प्लेटमध्ये उचल म्हणजे. हा कशी झाली? आवडली का?
हम्म.
बरं खा मग आता, एन्जॉय. तर चला आता मी पण ट्राय करून बघते. ते बघ तुला स्मॉलवाली धर, आवडत नाही त्याला, पटत नाही दुसऱ्याचं. ह्या पुऱ्या पण एवढ्या क्रंची नाहीत जशा पाणीपुरीवाल्याकडे असतात तशा नाहीत, सॉफ्ट आहेत थोड्याशा. मी घरी बऱ्याच वेळेस ट्राय केल्या पण माझ्याकडनं सुद्धा काही घरी झालेल्या नाहीत, त्यामुळे मग मी नंतर विषय सोडून दिला घरी करण्याचा. हम्म ह्याच्यात पडायला ना मसाला. वा, एक नंबर झाली पाणीपुरी. कशाला पाहिजे बाहेरची, हो ना?
बाहेरची तर एक नंबर लागतीय.
मला बाहेरची आवडत नाही.
मला तर आवडते. नाही नाही नाही, मला नाही आवडत. काय कॉम्पिटिशन आहे
वेदांचं आणि माझं कॉम्पिटिशन चालू आहे आता पाणीपुरीसाठी, हो ना वेदांत?
मम्मी, आपण रेस लाव, कोण जिंकतय.
हम्म
काय लावायची ना?
हम्म नको, खा आपलं स्लोली स्लोली, नको रेसिपीज काय. हम्म दोन महिन्याच्या नंतर मी पाणीपुरी खाते.
इथून होल झालाय, निघलं पाणी.
साधी सिंपलच आहे, यामध्ये जास्त काही नाही पण टाकलेलं, तरी पण खूप छान झाली आहे. काळे चणे वगैरे असते तर अजून छान चव आली असती. तर चला आता वेदांचं आणि माझं तर चालू आहे पाणीपुरी खाणे, तुम्ही सुद्धा या पाणीपुरी खायला. आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye and take care. Thanks for.
Thanks for watching.
Hmm.